मनमाड रेल्वे पोलिसाच्या सतर्कतेमुळे वाचले प्रवाशांचे प्राण. मनमाड रेल्वे स्थानकावरील घटना. सदरक्षणाय खल निगरणाय हे ब्रीद घेऊन कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मनमाड रेल्वे स्थानकावरील जवान असिस्टंट सब इन्स्पेक्टर दासरे व पोलीस कॉन्स्टेबल वाघ यांनी दाखविलेल्या कर्तव्य दक्षता आणि सतर्कतेमुळे मनमाड स्थानकावरील तपोवन एक्सप्रेसमधून पडून गाडी खाली जाणाऱ्या तीन प्रवाशांचे प्राण वाचले. रेल्वे पोलिसांनी दाखविलेल्या समयसूचकतेबद्दल प्रवाशांकडून त्यांचे कौतुक होत आहे. मनमाड रेल्वे स्थानकावर रोज शेकडो प्रवासी गाड्या येत असतात. यामधून हजारो प्रवासी प्रवास करतात. गाड्यांना असणाऱ्या प्रचंड गर्दीमुळे अनेकदा प्रवासी चालू गाडी पकडण्याचा अथवा सोडण्याचा प्रयत्न करतात. दि एक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी रेल्वे स्टेशन मनमाड येथील फलाट क्रमांक सहावर मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस येऊन औरंगाबादकडे निघाली असता दोन प्रवासी महिला व त्यांचे लहान चार वर्षाचे बाळ घेऊन चालत्या ट्रेनमध्ये चढत असताना असी चाळीस दासरे व पीसी सत्याहत्तर वाघ यांना दिसल्याने धावत येऊन दरवाजातून ट्रेन खाली जात असलेल्या बाळाला व महिला प्रवाशांना अक्षरशः गाडी खालून ओढून बाहेर काढले व त्यांचे प्राण वाचवले, त्यांना सुखरूप घरी पाठवले. गाडीतून पडून जवानाच्या सतर्कतेमुळे प्राण वाचलेल्या प्रवाशांची नावे त्याची नावे एक शकील अहमद जमील अहमद, दोन आफिया फिरदोस शकील अहमद, तीन शकीला बानो मोहम्मद हसीन. अंमलदार यांनी केलेल्या कामगिरीबद्दल मा पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, मा उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड श्री मारुती पंडित साहेब यांनी अंमलदार यांचे अभिनंदन केले आहे. प्रवाशांनी देखील जवानांचे प्राण वाचविल्याबद्दल आभार व्यक्त करीत सर्वत्र कौतुक केले जात आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. Manmad railway पोलिसाच्या सतर्कतेमुळे वा-